हॅलो मंडळी, आज खूप मजा येणार आहे. तुम्ही पहिला ब्लॉग बघितला तर असेल मी शॉर्ट्स मिक्स करते. आता माझं मिक्स करून झालेलं आहे.
आता आपण काय बनवणार आहोत?
Burger French
and fries. Burger आणि फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे बर्गर बन्स आपण तव्यामध्ये गरम करायला ठेवलेले आहे. इथं आपण कांदा गोल कापून घेतलेला आहे, त्याच्या रिंग्स बनवून घेतलेल्या आहेत.
फ्रेंच मी कांदा खाते फ्रेंड्स.
टोमॅटो गोल रिंग कापून घेतलेले आहेत. इथं फ्रेंच फ्राईजसाठी बटाटा लांब चिरून तो शिजवून ठेवलेला आहे.
आणि फ्रेंड्स बघा आता मी कांदा खायले.
इथे आपण पॅटीस तळून शालो फ्राय करून ठेवलेले आहे. हा स्पृहाने बर्गर सॉस बनवलेला आहे.
फ्रेंड्स मी आता कांदा खायले.
स्पृहा खूप हेल्दी फूड खाते. फ्रेंड्स, आपण आता त्या फ्रेंच फ्राईजच्या बटाट्यावर थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. इथे आहे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आपण,
आणि आम्ही फ्रेंच फ्राईज
एकदम थोडंसं टाकायचं आहे. इथे मी फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी ठेवलेल्या आहे गरम कडक एकदम कडक तेलामध्ये.
अगं शी अगं मला तरी करू दे
तिथे स्पृहा खूपच एक्सायटेड आहे फ्रेंच फ्राईज बघण्यासाठी.
फ्रेंड्स. मम्मा तुझ्या असं साईडला बघत असतात. फ्रेंड्स बघा किती छान शिजत आहे. फ्रेंड्स फ्रेंच
फ्राईज
खूप छान दिसायला बघा किती बबल्स बबल्स झाल्यात.
वाव. हे बघा, अशा प्रकारे आपण बर्गरला सॉस लावून घेतलेला आहे आधी आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटो ठेवलेला आहे.
ओ हो यमी यमी.
त्यानंतर आपण ठेवणार आहोत शालो फ्राय केलेली बर्गर पॅटीस आणि त्याच्यावर ठेवणार आहोत आपण दुसरा पीस.
बघा मोय मोय असं पण दिसतंय मला फ्रेंड्स. फ्रेंड्स मला
हा आपला बर्गर तयार झालेला आहे.
फ्रेंड्स मला असं बसून
अशा प्रकारे आपण सगळ्या बर्गर पॅटीस तयार करून घ्यायच्या आहेत.
आणि खूप मजेदार आहे. आणि थंडा फाडायला खट्टा खा.
हे बघा फ्रेंड्स, आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे.
मी
तुम्ही आवाज ऐकू शकताय किती क्रिस्पी झालेले आहेत,
मैं तो तुला हात लगा के देती हूँ.
एकदम क्रिस्पी झालेले आहेत.
बघा एकदम छान बर्गर बनवलं आहे माझी मम्मी. बघा French fries
French fries burger स्पृहाचे Favourite.
sauce. आणि फ्रेंड्स बघा तुमच्या तुमच्या तोंडात तर पाणीची कशाला
तुम्ही पण आमच्यासारखे बनवा
आणि खावा, खूप टेस्टी असणार आहे हे.
आणि खुश राहा.
आता पडतच होती फ्रेंच फ्राईज पडली, खरं बर्गर तर वाचला.
बाय कर. Thank you. Like, share, subscribe.
अजून खायचा पण चॅनल करूया की.